नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कारलं, खारं कारलं. त्याच्यासाठी इथे मी कारली चिरून घेतलेले आहेत, अशा त्याला चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता इथे साहित्य लसूण, खोबरं, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि चिंच घेतलेली, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. इथं अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा बडीशेप, धणे एक चमचे, एक छोटंसं स्टार फूल, तीन लवंग, एक दालचिनीचा तुकडा, जिरे आणि तीन मिरे घेतलेले आहेत. आता सुरुवात करू. आता आधी हे मी मसाले सर्व मिक्सरला वाटून घेते. आता इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि हे मसाले आहेत ना हे सर्व भाजून घेते. तर भाजून झालेलं आहे, थंड करून मिक्सरला वाटून घेते आता सर्वच मसाले. आता या गॅसमध्ये कढईमध्ये मी ही कारले टाकून घेते. कारली जरा परतून घेते. पाच मिनटं दोन्ही साईडनी कारली मी परतून घेतले, काढून घेते. आता तेल ओतून घेतले त्या कढईमध्ये. आता हा करून घेतलेला मसाला आता परतून घेते. हा त्याच्यामध्ये हळद टाकून घेते, पाणी ओतून घेते. आता कारले टाकून घेते सर्व. पाणी ओतून घेते मिक्सरचं भांडं खोलून. आता मीठ टाकून घेते. अजून थोडंसं पाणी व ओतून घेतले जास्त. चांगले मऊ अशी कारली मला शिजवायची आहेत. आता झाकण झाकून गॅस बारीक करते आणि कारली शिजवून घेते. कारलं आपलं चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता एकच मिनटं वाफ आणू. आता अशा प्रकारे आपलं कारलं तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.